की त्यांचं स्वप्न असं आहे की मुंबईतले सगळे जे झोपडपट्ट्या आहेत त्या काढून टाकायच्या आणि कदाचित त्यांना सॉल्ट पॅन लँड्सवर नेऊन सोडायचं. मुख्य गोष्ट हीच आहे की अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे की मुंबईतले सगळ्या ज्या झोपडपट्टी पुनर्वसनच्या योजना आहेत, काही काही ठिकाणी त्या योजना मार्गी लागलेल्या आहेत, काही काही ठिकाणी सक्सेसफुल आहेत, काही काही ठिकाणी अजून प्रक्रियेत आहेत. ही प्रक्रिया जी चालू असते ती तिकडच्या स्थानिक लोकांच्याच परवानगीशिवाय पुढे काही होऊ शकत नाही. त्यांचा आवाज हा महत्वाचा आहे, हे बिल्डरांना देखील माहिती आहे, हे एस आर एच्या पूर्ण जी काही यंत्रणा आहे त्याला माहिती आहे आणि सरकारला माहिती आहे. पण आता कुठेतरी दहा वर्ष केंद्र सरकारची होत असताना आणि ती दहा वर्ष आपल्याला माहिती आहेत हुकुमशाही प्रत्येक वर्षात वाढत गेलेली आहे. हे सगळं होत असताना मुंबईला कुठेतरी खोटं बोलायचं, भूलथापा मारायच्या आणि एक ही भीतीदायक योजना, ही एकदम भयानक योजना मुंबईत आणणं आणि ही मुंबईत म्हणजे इतर सर्व शहरांमध्ये पण आणणं हे किती धोक्यादायक आहे तुम्ही विचार करा. जे झोपडपट्टीत राहतात, जे स्लम सोसायटीजमध्ये राहतात, आपल्या सर्वांना माहिती आहे त्यांचे रोजगार हे आजूबाजूलाच असतात, नोकऱ्या असतील, स्थानिक रोजगार असतील, स्थानिक काही उद्योग असतील, ह्या सगळ्यातून त्यांना खेचून बळजबरी घ्यायचं आणि मुंबईचे जे सॉल्ट पॅन लँड्स आहेत, मिठागरं आहेत, तिथे नेऊन सोडायचं, हा प्लॅन भाजपच्या आज लोकांसमोर आलेला आहे. आपल्याला आठवत असेल, हेच ते मंत्री आहेत ज्यांच्याकडे सॉल्ट पॅन लँड होती. जेव्हा आम्ही मुंबईसाठी, मुंबई मेट्रोसाठी कार शेड कांजूरमार्ग मागत होतो तेव्हा थ्री, सिक्स, फोर आणि फोर्टीन या चार कार शेड मुंबईचे दहा हजार कोटी वाचून एका ठिकाणी झाले असते, महाराष्ट्राचे दहा हजार कोटी वाचून एका ठिकाणी झाले असते, तेव्हा ह्यांच्याच खात्यानी त्या आमच्या प्रपोजलला विरोध केला होता, प्रस्तावाला विरोध केला होता. ते काम होऊ दिलं नाही, काम रखडवलं आणि आमचं सरकार पडल्यानंतर ते कारशेड पुन्हा आरेमध्ये आणली आणि आता कांजूरमार्गला कदाचित लाईन सिक्सचं डेपो जिथे आम्ही सांगितलं तिथेच बनवणार आहेत. म्हणजे नुसतं मिठागराचं जे काही होतं ते खोटं दाखवून मुंबईच्या विकासात मिठाचा खडा टाकायचा हे त्यांनी काम केलं होतं. आपल्याला आठवत असेल की ज्यावेळी आम्ही तो जनता कर्फ्यू केंद्र सरकारचा लागला होता कोविडच्या काळात, पहिल्याच दिवशी उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून रेल्वे मंत्र्यांना, जेव्हा हेच मंत्री होते, गोयल साहेबच मंत्री होते, त्यांना चार की पाच वेळा फोन करून आम्ही सांगितलं होतं आज ट्रेन बंद करू नका, अनेक मजदुरांना आपल्या आपल्या गावोगावी जायचं आहे. तेव्हा त्यांनी नकार दिला होता आणि तेव्हा मला वाटतं मुंबईत काही दहा पंधरा केसेस होत्या. आता जेव्हा एक मेला हजारो केसेस देशभरात झाल्या तेव्हापर्यंत मजदुरांना चालायला लागलं. आपल्याला आठवत असेल त्यांचे काय हाल झाले होते, एकदम भयानक परिस्थिती होती. आणि तेव्हा आम्ही इथे रेल्वेची तिकीटं विकत घेऊन दिली होती, त्यांना इथे आपण कॅम्प्स उभारून दिल्या होत्या, तरी देखील ह्यांनी एक मे पर्यंत ते ट्रेन्स काही उघडले नव्हते. दुर्दैव असंच आहे की आपण गोयल साहेब गेल्या काही महिन्यांमध्ये ठरवलं की चला मला मुंबईतून लढायचं आहे, खासदार बनायचं आहे, मुंबई उत्तर ही सगळ्यात तुम्हाला चांगली जागा वाटली तिथे तुम्ही लढायला गेलात, उमेदवार झालेला आहात. पण तो कॉलेजमधली एक घटना तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे. पण ही दुर्दैवी गोष्ट लोकांसमोर आली, कदाचित आपण स्पष्टीकरण द्याल, कदाचित आपण हा विषय मागे घ्याल, पण तुमच्या मनात जे आहे ते लोकांसमोर आलेलं आहे. अनेक वेळा भाजपकडून वचनं ह्या जनतेला आणि देशाच्या नागरिकांना दिली होती की दोन हजार बावीस पर्यंत सगळ्यांना आम्ही घरं देऊ.
ते वचन पूर्ण झालेलं नाहीये. मुंबईत तुम्ही अनेक वेळी आणि खास करून दोन हजार सतराच्या मुंबई महानगरपालिकेत देखील प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आपण फॉर्म वाटले होते की सगळ्यांना घरं मिळणार. मला आठवतं अनेक ठिकाणी हे फॉर्म माझ्या हाती पण आले होते त्यावेळी. ती अजून काही फॉर्मचं पुढे झालं नाही, कोणाला घरं मिळाली नाहीत. इन्सिटू डेव्हलपमेंट, जागच्या जागी तुम्हाला रिडेव्हलपमेंट म्हणजे व्हायला पाहिजे, जी एस आर एची योजना योजना आहे ती. तसं तुम्ही जुहू एअरपोर्टला देखील सांगितलं होतं, आजूबाजूची सगळी जी झोपडपट्टीचा परिसर आहे तिथे सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला तिकडच्या तिकडे घरं देऊ. आज सहा की सात वर्ष झाली आहे, पण केंद्र सरकारने मान्यता काय त्यांना रिजेक्ट करून सांगितलं आहे की आम्ही तिथे घरं देऊ शकत नाही. आज मुंबईचं दुर्दैव हेच आहे की गेल्या दहा वर्षामध्ये केंद्र सरकारकडून आणि गेल्या दहा वर्षामध्ये साडेआठ वर्ष जी ह्या भाजपाची किंवा आता हे मिंदे सरकार आहे त्यांची आहेत, मुंबईला फक्त अपमान, कुठे ना कुठेतरी जो आपला एक आत्मविश्वास होता, एक आपलं एक प्राईड होतं की आपण आर्थिक चक्र आहोत, आर्थिक केंद्र आहोत या देशाचे, त्याला ठेच पोचलेली आहे. आणि सगळं काही मुंबईकडून दुसऱ्या राज्यांमध्ये न्यायचं, स्वतःच्या आवडीच्या राज्यांमध्ये न्यायचं, पण मुंबईचा अपमान करत राहायचा, ही भीतीदायक आहे. आणि म्हणून हे उत्तर मुंबईचं जी त्यांनी आज स्कीम सांगितली की आम्ही सगळ्याच झोपडपट्टीवासियांना तिथून काढू आणि सॉल्ट पॅन मध्ये नेऊ, मिठागरात नेऊ. धारावीचं पण तसंच आहे, जी योजना तिथे येत आहे ती पण त्यांनी तशीच सांगितली की सतरा वर्ष अदानी समूहाला मला वाटतं त्यांनी दिलेली आहे की तिथे पण आम्ही तुम्हालाच घरं देऊ. म्हणजे हे सगळे सॉल्ट पॅन भाजपच्या मित्रांच्या घशात टाकायचे आणि इथे जे आमचे गरीब जनता राहते, वंचित जनता राहते, ते इलेक्टोरल बॉन्ड कदाचित विकत घेऊ शकत नाहीत म्हणून त्यांना बेघर करायचं. हे स्पष्ट झालेलं आहे की भाजपची नीती गरिबी हटाव नाही तर गरीब हटाव आहे, हे लोकांसमोर आलेलं आहे.
महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांना हटवून त्यांना आता मुख्यमंत्री कार्यालयात दिलेलं आहे. तसं भूषण गगराणी यांना आता केलेलं आहे. काय फरक पडेल?
मी त्याच्यावर त्याच्यावर आहे त्याच्यावर अजून काही दोन तीन घोटाळे माझ्या हातात आलेले आहेत, पण आता मी बोलणार नाही, त्याच्यात पुढच्या आठवड्यात बोलू, कारण आज मला वाटतं ह्याच्यापेक्षा महत्वाचा विषय नाहीये. मुंबईत लाखो जनता जी मेहनत करते, जे मजदूर असतील, जे अनेक वेळा काम करत असतात, विकसित भारत हे जे काही पोर्ट्रेयल चाललेलं आहे त्या विकासामध्ये ह्यांचा सगळ्यात मोठा हात आहे. ही लोक दिवस दिवस रात्र न बघता काम करत असतात, मेहनत करत असतात. आणि तुमचं स्वप्न जर असेल की जिंकून आल्यानंतर, मुंबई जिंकल्यानंतर, देश जिंकल्यानंतर आम्ही या सगळ्या झोपडपट्टीवासियांना इथून काढू आणि मिठागरांमध्ये सोडून देऊ, कॅम्प्स बनवू त्यांचे, हे ही जी काही हुकुमशाही ती आम्ही मुंबईत चालू देणार नाही, महाराष्ट्रात चालू देणार नाही. नक्कीच, पण आपण पाहताय पूर्ण पक्ष त्यांच्या सोबत आहे आणि मुंबई देखील त्यांच्या सोबत आहे. पण जसं मी सांगितलं ना की आज आम्ही सगळे का लढतोय, मग अमोल कीर्तीकर असतील, अरविंद सावंतजी असतील, अनिल देसाईजी असतील, संजय दीना पाटीलजी असतील, सगळेच आम्ही का लढतोय आणि आम्ही शिवसैनिक म्हणून का लढतोय, आमच्या महाराष्ट्रासाठी लढतोय. कारण हे असे लोक जर मुंबईमध्ये असं काय होणार हे सांगायला लागले तर आपल्याला आठवत असेल, काल पण मला वाटतं खूप वेळा सांगितलं गेलं की आम्ही आता एलिव्हेटेड रेल्वे बनवू आणि अंडरग्राऊंड हे बनवू, तमुक बनवू. मग दहा वर्ष का केलं असं?
कदाचित हा पण प्लॅन असू शकतो की तुम्ही इकडे जो काही मजदूर वर्ग येतो काम करायला आणि मेहनत करायला त्याला डिस्टर्ब करून सगळं पाठवाल गुजरातला, म्हणजे इकडे इंडस्ट्री बंद होईल आणि तुमच्या जे आवडती राज्य आहेत तिथे तुम्हाला जे काय ते चालू चालू राहील. मूळ गोष्ट हीच आहे की मुंबईसाठी काय व्हायला पाहिजे हे मुंबईकर ठरवतील. मुंबई आणि महाराष्ट्र कशी चालेल हे मुंबईकर ठरवतील, दिल्ली नाही. आणि अशी जर स्वप्न व्हायला लागली की आम्ही आता इथून ही झोपडपट्टी सगळी इथून हलवून सॉल्ट पॅन मध्ये टाकू, असं चालणार नाही.
विपक्ष की एकता कल दिल्ली में दिखाई देगी, क्या कहना चाहेंगे? उद्धव साहब भी जा रहे हैं वहां पे.
त्याच्यावर आम्ही बोलणार आहोत, पण जसं मी सांगितलं आज मुंबईच्या या लाखो आवाजांचा विषय सगळ्यात महत्वाचा आहे.
उद्धव जी दिल्ली जा रहे हैं, क्या
संरक्षण ह्याच दृष्टिकोनातून होणार. आपण पाहाल की ह्या निवडणुकीत केंद्र सरकारचं परिवर्तन होणार. मुंबईचं जे वातावरण आहे, महाराष्ट्राचं जे वातावरण आहे, म्हणूनच कदाचित एवढे फेजेस दिलेत. आपण पण सर्वे घेताय, आपल्याला पण जनता काय बोलते माहिती आहे, आपल्या पण चॅनलमधून सगळे जे बोलतायत, जे पोल्स येत आहेत, आपल्याला माहिती की परिवर्तन होणार आहे, निश्चित होणार आहे. आणि जर परिवर्तन होणार नसतं तर एवढे पक्ष फोडायची गरज नसती, एवढे लोक फोडायची गरज नसती. भाजप स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या बळावर जिंकलं असतं. मला वाटतं एक भाजपचेच वरिष्ठ नेते आहेत राम नाईक साहेब, त्यांनी लिहिलंय की जे आता काल प्रवेश घेतलाय त्यांना दाऊदनी मदत केली, तर दाऊदचे तीन चार मित्र गेलेत भाजपमध्ये, विचारा त्यांना. अजून त्यांच्याकडून अनेक उमेदवार घोषित केलेले नाहीत आणि म्हणून हेच आहे, जनतेला देखील माहिती आहे की स्पष्ट चित्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्ष दाखवत आहे, महाविकास आघाडी दाखवत आहे. आणि जसं मी सांगितलं ना की उमेदवार हे सगळे विषय आहेत, हे आम्ही अधिकृत उमेदवार देत असतो, पण आज हा विषय हा सगळ्यात महत्वाचा आहे.
मात्र की मध्ये.
कसं आहे की.